करतील मेंगाळ सर. आणि एक विशेष म्हणजे त्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. आमचे विद्यार्थी त्यांचं या ठिकाणी वाढदिवस एका गीतातून सादर करणार आहेत. Start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear sir. Happy birthday to you.
कृषीमध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये Reet Foundation Mumbai यांच्याकडून आपल्याला मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. त्या निमित्तानं मी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खुटाळ बांरागाव यांच्या वतीनं त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि कोणती पाहुणे आपल्याकडे आल्यानंतर त्यांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. म्हणून आपण सर्वप्रथम Reet Foundation या मुंबई यांच्याकडून आलेले रणजित दुबे सर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मेंगाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
मला ताईंचा फोन आला होता का पानसरे सर तुम्हीच का? म्हटलं हो मीच बोलतोय. आणि म्हणे असं असे आम्हाला मदत करायची आहे. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर आपल्या कुठे शाळेचं नाव आलं आणि मी सरांना कॉन्टॅक्ट केला. म्हटलं सर असं असं आहे, पण तुमच्या शाळेपर्यंत आम्ही येऊ इच्छितो. आणि तुम्हाला माहीत नसेल का सरांचं आणि ताईंचं आणि तुमच्या संपूर्ण टीमचं किती मोठ्या प्रमाणावर काम आहे. आता तुम्ही जर कधी मुंबईला गेले, वाडिया टाटा हॉस्पिटलला कॅन्सरचं बघा, तर त्या ठिकाणी रोज 3 वाजता अन्नदानाचं काम आपल्या या फाउंडेशनच्या वतीनं चालतं. आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि आज तुमच्यासाठीच अगदी आपली काही ओळख नसताना एकदम शब्दाखातर, म्हणजे मी पण सरांना पाहिलं नव्हतं किंवा सरांनी देखील मला पाहिलेलं नव्हतं किंवा तुम्हाला पाहिलेलं नव्हतं, पण आज त्या टोकावरून आपल्या शेवटच्या टोकाला हे पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत आणि तुम्हाला फुल फुलाची मदत आपल्याला करणार आहेत. त्याची आपण किंमतच मोजू शकत नाही. तर एकदा आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून या पाहुण्यांचा आपल्या ठिकाणी धन्यवाद करूया. भविष्यात आपल्याला ते सहकार्य करतील. या दोन्ही शाळेतील शिक्षकांनी देखील छान सहकार्य आम्हाला केलं, त्याबद्दल तुमचे देखील आभार. आणि आता जास्त वेळ न घेता मी सरांना विनंती करतो की त्यांनी मुलांना डिस्ट्रीब्युशन करावं.
मी आपल्याला विनंती करतो की आपण यावं. आज आमच्या जिल्हा परिषद केंद्र शाळा खुटाळ बांरागाव या शाळेत Reet Foundation ही संस्था येऊन आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य मोफत वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं संस्थेच्या सर्व सदस्यांचं आणि मुख्य करून ज्या मुलींच्या नावाने संस्था स्थापन करण्यात आलेली आहे रीत, तिचंही शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि धन्यवादही देतो. असंच आमच्या शाळेला सहकार्य आपण करावं असं मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Reet Foundation यांच्याकडून आम्हाला खूप शालेय शैक्षणिक साहित्य मिळाले, म्हणून मी त्यांचे खूप आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
मस्त.